काळी पिवळी चोरणाऱ्याच्या वणी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. मुंबई नाका पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथील काळी पिवळी मोटार कार किंमत 3 लाख रुपये व हिरो स्प्लेंडर मोटरसायकल 50,000 रुपये असा एकूण 3,50,000 रुपये चोरी करणाऱ्या इसमास मुद्देमालासह वणी पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक 8/10/2025 रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास वणी पोलीस ठाणे हद्दीत पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे तसेच पोलीस शिपाई दीपक गवळी, हवालदार भगवान उदार असं देवपाडा गावात रात्रगस्त करत असताना एक संशयित इसम हा काळी पिवळी गाडी क्रमांक MH 17 T 2043 मध्ये हिरो स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 15 BM 2492 संशयितरित्या घेऊन जाताना दिसला. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांनी त्यास थांबवण्याचा इशारा केला असता सदरचा इसम हा गाडीसह भरधाव वेगानं पळून गेला. त्यावेळी सदरची माहिती वणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांना दिली असता गायत्री जाधव, पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत व कोशिंबे दूरक्षेत्र अंमलदार यांच्यासह सदर संशयित वाहनाचा शोध घेणे कामी रवाना झाले. सदर वाहन रास्तरग्रस्त अधिकारी व कोशिंबे दूरक्षेत्र अंमलदार पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक बागुल, पोलीस हवालदार विजय लोखंडे, पोलीस शिपाई संदीप बागुल यांनी पाठलाग करून व सदरचा इसम पळून जाऊ नये यासाठी पुणेगाव येथून ट्रॅक्टर रस्त्यामध्ये उभा करून सापळा लावला असता संशयित नामे महेंद्र किरण बागुल, वयवर्ष 20, राहणार बेंद्रीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यास वाहनासह पहाटे 5 वाजता मिळून त्यास वाहनाबाबत विश्वासात घेऊन विचारले असता सदर वाहन मुंबई नाका पोलीस ठाणे, नाशिक शहर हद्दीतून चोरी केली असल्याचं सांगितले. सदरचा संशयित इसम हा काळी पिवळी गाडी क्रमांक MH 17 T 2043 व हिरो स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 15 BM 2492 असं वणी पोलीस ठाणेसह आणून मुंबई नाका पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्याकडे गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण विभाग किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, गणेश कुटे, हेमंत राऊत, पुंडलिक बागुल, विजय लोखंडे, भगवान उदार, दीपक गवळी, संदीप बागुल यांनी केली आहे. NEWS POINT Marathi, Dindori.
स्टेशनकडे रात्रगस्त चालू असताना दिनांक 8/10/2025 रोजी 2 वाजेच्या सुमारास नाईट पेट्रोलिंग करणारे अधिकारी PSI Kute, त्यांचे सहकर्मचारी दीपक गवळी, चालक भागवत उदार असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयित इसम आढळून आला. संशयित इसमाची त्यांनी चौकशी केली असता त्याला पूरक उत्तर देता आले नाही. त्याच्याकडे एक काळी पिवळी मॅक्स नावाची ट्रॅव्हलर होती, दुसरी Splendor, Hero Honda Splendor motorcycle त्यात टाकून तो घेऊन चालला होता. त्याबाबत त्याला व्यवस्थित उत्तर देता नाही आलं, म्हणून अधिक चौकशी केली असता त्याने सांगितलं की मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मी हे दोन्ही वाहन चोरी केलेले आहे आणि पुढे घेऊन चाललो होतो, असं सांगितल्याने मुंबई नाका पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता त्यांनी सदर वाहनांबाबत गुन्हा दाखल असून आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत असे सांगितले. त्यामुळे आम्ही सदर आरोपी व वाहने वणी पोलीस स्टेशन येथे जमा केले व पुढील कारवाई करता मुंबई नाका पोलीस स्टेशनचे कर्मचारी सोनार, पोलीस हवालदार सोनार यांच्याकडे हँडओव्हर करीत आहोत. आरोपी
आरोपीचं नाव सांगितलं.
आरोपीचं नाव महेंद्र किरण बागुल, वय वर्ष 20, राहणार बेंद्रीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यास व वाहन क्रमांक MH 17 T 2043 व हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 15 BM 2492 असे मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे आरोपीसह हँडओव्हर केले आहे. पुढील कारवाई मुंबई नाका पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येणार आहे.
ओके.